बातमी नाशिकमधून आहे. नाशिकमध्ये गेल्या आठवड्याभरापासून थंडीचा पारा सातत्यानं घसरतोय आणि आता नाशिक शहरामध्ये नऊ पूर्णांक दोन इतका थंडीनं निच्चांक गाठलाय, तर निफाडमध्ये सहा पूर्णांक नऊ एवढा निच्चांक गाठलाय. या वर्षीच्या थंडीमधला हा सर्वाधिक निच्चांक आहे. थंडीचा पारा घसरतोय, त्यामुळे शहरात मोठ्या प्रमाणात धुक्यांची चादर पसरलेली आहे. थंडीत व्यायामासाठी वातावरण पोषक असल्यानं नागरिक मैदानावर, जॉगिंग ट्रॅकवर, जिम, ग्रीन जिममध्ये मोठी गर्दी करतायत. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी वैभव घुगे यांनी.
नाशिकमध्ये गेल्या आठवड्याभरापासून थंडी ही सातत्याने वाढत असल्याने आता थंडीच्या पाऱ्यामध्ये घसरण होत आहे. आज नाशिकमध्ये नऊ पॉईंट दोन इतका थंडीचा पाऱ्याची निच्चांकी आज गाठली आहे. आपण जर माझ्या मागे बघितलं तर आपण तपोवन परिसरामध्ये आहोत. या ठिकाणी आपण बघितलं तर संपूर्ण परिसरामध्ये धुक्याची चादर ही पसरलेली आहे. मोठ्या प्रमाणात थंडी नाशिकमध्ये वाढल्याने आता नागरिक जे आहेत ते अ, व्यायामासाठी घराबाहेर पडत आहेत. व्यायाम अ, थंडीमध्ये जो आहे हा व्यायाम जो आहे शरीरासाठी पोषक मानला जातो. त्यामुळे नाशिककर जे आहेत ते आता थंडीमुळे अ, थंडीमध्ये जे आहे ते व्यायामासाठी घराबाहेर पडत आहेत. नाशिकमध्ये आपण जर बघितलं तर अ, शहरामध्ये जो आहे तो नऊ पॉईंट दोन इतका थंडीचा पारा आहे, तर निफाडमध्ये अ, सहा पॉईंट नऊ इतका सर्वात अधिक निच्चांक अ, जिल्हाभरामध्ये अ, निफाडमध्ये गाठला आहे. थंडीमुळे जे आहे नागरिक आता खरं तर त्रस्त देखील होत आहे, कारण सकाळच्या सुमारास जी आहे ती कडाक्याची थंडी या ठिकाणी पडते आहे. दुपारी जे आहे ते ऊन मोठ्या प्रमाणात नाशिकमध्ये आहे आणि सायंकाळच्या सुमारास मात्र पुन्हा एकदा थंडीला जी आहे ती अ, सुरुवात होते आणि कडाक्याची थंडी जी आहे ती सायंकाळच्या सुमारास पडते. त्यामुळे तापमानात देखील मोठा बदल जो आहे तो आपण या ठिकाणी बघू शकतो. नाशिकमध्ये अ, गेल्या आठवड्याभरापासून जे आहे ती तापमानामध्ये सातत्याने वाढ होत असून आता अ, थंडीमध्ये अजून किती प्रमाणात अ, नाशिकमध्ये निच्चांक गाठला जातो हे देखील बघणं महत्वाचं ठरणार आहे. Vaibhav Ghuge, N D T V Marathi, Nashik.